श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. तर टाकळी करता वावर मोकळं ठेवलं होतं, त्याच वावराला ना आता पाळी घालायचं काम चालू आहे आणि घरचाच ट्रॅक्टर आहे, त्याच्यामुळे ना आता ही जवळजवळ तिसरी पाळी असन. मोकळं वावर असलं ना गवत होतात. आता हे मागचं जे गवत दिसतंय ना, हे गवत मला गोळा करायचंय, जेणेकरून आहे ना जर परत पाळी आली तर हे गवत चिटकणार नाही. वावरामध्ये आहे ना 2-3 प्रकारचे गवत आहेत आणि त्याला एकच नाव आहे, कारण की ना काही म्हणतात आता आहे ना हा टाचक्या कॅन आहे आणि हा आहे ना लांब पानाचा कॅन आहे आणि ह्यो दुसरा आहे ना हा पसऱ्या कॅन आहे. म्हणजे वेगवेगळे नावं आहेत. आता जे पिढून पार म्हातारे लोक सांगतात तेच नावं आम्ही पण म्हणतोय. आणि गवत येस्ता येस्ताच मला आहे ना जेवणाचं आमंत्रण आलं होतं, मग काही पोळ्या खायच्या होत्या आणि गाडी पण होती आयती जायला, मग मी लगेच पोळ्या खायला गेले. तिथे गेल्यावर राहू द्या काही थोडंफार. आम्ही बामण सवासणी आहेत विहिरीच्या, त्याच्याकरता जेवाय चाललेलो आहे. आणि खाली आहे ना जे विहीर आहे तिथं वावराला आहे ना वाट नाही, असं पायी पायी जावं लागतंय. तर सगळ्यांनी ना काहींनी पोळ्या, काहींनी आमटी भात असं सगळं डोक्यावर घेतलेलं आहे आणि आता आम्ही पायी पायी चाललेलो आहे दिंडीला. ताई चालली बघ दिंडीला.
आम्ही पुढल्या वर्षी जाणार आहे.
पुढल्या वर्षी काय? पुढल्या वर्षी म्हणायचं त्याच्या पुढल्या वर्षी जाईन आणि ह्या वर्षी म्हणायचं त्याच्या पुढल्या वर्षी जाईन.
काय काय ना काय येतं मध्ये आडवं. बाई खाली बघून चाला ना.
इथंच सवासणी वाद्यान.
घसरलं तर पसरलं. तुम्ही नेलंच नाही ना, आम्ही काय करावं? तुमचं दगड तसंच आहे अजून.
चोकल्यांची करामती काय चौकोन हा?
युट्यूबला व्हिडिओ टाकणार आहे काय आम्हाला सांग, पदर बिदर घ्यायला नाही.
पदर बिदर घ्यावं लागतात का? हा? गावाला आहे ना म्हाताऱ्या आजीन ते तर डोक्यावर पदर घेतात, पण जे आमच्यासारख्या त्या पण आहेत ना, काही कार्यक्रम असो काही असो डोक्यावर किंवा खांद्यावर पदर गावाला घेतलाच पाहिजे. त्यांनी चार चौघात आहे ना असं म्हणतात की मुलीला वळण आहे, तर हे चार चौघच कोण आहेत आणि यांची काळजी आपण का करावी हेच मला काही अजून कळालेलं नाही आहे. डोक्यावर पदर घेणं ही आपली संस्कृती जपण्याची मराठमोळी, पण याच्यावरून आपले संस्कार आणि आपले कॅरेक्टर ओळखलं जातं हेच काय अजून मला कळालेलं नाही आहे. जाऊ द्या, व्हिडिओ पहा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा.